लाडक्या बहिणीसाठी सरकारचा मोठा निर्णय. अपात्र बहिणींना पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. पैसे येण्यास सुरुवात होणार आहेत. मग अपात्र बहिणी कोण होत्या ज्यांना जून आणि जुलैचा हप्ता मिळालेला नाहीये? त्या बहिणी अपात्र होत्या. किती होत्या बहिणी? सत्याहत्तर लाख बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या. तर अपात्र बहिणींना आता आता पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. तर त्या लाडक्या बहिणींनी काय करायला पाहिजे, त्याच्या माध्यमातून त्यांना पैसे मिळतील, या संदर्भातला हा व्हिडिओ असेल. आणि सोबतच ऑगस्ट महिन्याचा चौदा हप्ता कधी मिळणार आहे ह्याची तारीखसुद्धा आता फिक्स करण्यात आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणी पात्र आहेत आणि ज्या बहिणी अपात्र आहेत त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ असणार आहे. कॉमेंट बॉक्समध्ये मला प्रश्न विचारले होते, सर आता आम्हाला पैसे मिळणार की नाही, आम्ही पात्र असून सुद्धा आम्हाला पैसे मिळालेले नाही आहेत. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला पैसे मिळणार आहे, घाबरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करतो, पण त्याच्या पहिले तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये सांगा कोणत्या ताईंना जून आणि जुलैचा हप्ता मिळालेला नाहीये. त्याचबरोबर तुमचं ह्या कंडिशनमध्ये सरकारने निवडणुकीनंतर जे पैशाबद्दल किंवा अपात्र पात्र बहिणीबद्दल निर्णय घेतलेला आहे तो योग्य आहे की अयोग्य आहे ती सुद्धा कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तर बघा, पडताळणीची सर्वे कोणाकडून केला जाणार आहे? तर बघा, खूप ताईंनी प्रश्न विचारले होते की दादा ही पडताळणी कोणाकडनं केली जाईल? तर अंगणवाडी सेविका. पण त्याच्यामधला मला दुसरा प्रश्न काही लाडक्या बहिणींनी विचारला की दादा अंगणवाडी सेविका आहेत, यांच्याकडे ती इन्फॉर्मेशनच नाही आहे, तर मग आम्ही काय करू? यांच्याकडे तर माहितीच उपलब्ध नाही आहे, तर आम्ही काय करू, आम्ही कुठे जाऊ? तर बघा लाडक्या बहिणींनो, घाबरायचं काम नाही आहे. जर अंगणवाडी सेविका बोलत असेल त्यांच्याकडे इन्फॉर्मेशन उपलब्ध नाही आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये सुरुवात झालेली आहेत, अंगणवाडी सेविकेंना इन्फॉर्मेशन मिळाली आहे, पण ही इन्फॉर्मेशन आता स्टेप बाय स्टेप प्रत्येक जिल्ह्यांपर्यंत पोचेल. आज नाही आली तर उद्या त्या अंगणवाडी सेविकेकडे जाऊन बघा, तिला विचारा की बाबा काय झालं काय नाही, त्याच्या माध्यमातून तुम्ही तिच्याकडनं पडताळणी करून घ्या. आणि ही पडताळणी किती दिवस चालेल? तर किमान पंधरा दिवस सांगितलेलं आहे. अरे पण अजून तर इन्फॉर्मेशन अंगणवाडी सेविकेकडे आलीच नाहीये, मग त्यामुळे आपल्याला भीतीचं वातावरण निर्माण होईल. म्हणून इथे पंधरा दिवस न देता इथे तीस दिवस देणार आहे पुढल्या महिन्यापर्यंत, म्हणजे सप्टेंबर महिन्यापर्यंत. ठीक आहे, पंधरा ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर असा तो एक महिन्याचा पिरियड असेल आणि या दिवसांमध्ये सगळ्या बहिणींची पात्रता काय होईल चेक केलं जाईल. त्याच्यानंतर आमच्या गावे गावाकडे यादीच आली नाही, म्हणजे अंगणवाडी सेविकेकडे यादीच आली नाहीये, मग अशा वेळेस तुम्हाला कुठे जायचं आहे? महिला व बाल विकास प्रकल्प अधिकारी, पंचायत समिती, महिला व बाल विकास अधिकारी पंचायत समितीला भेट द्यायची आहे. आणि या पंचायत समितीमधून काय करायचं आहे, तुमचं नाव त्या अपात्र यादीमध्ये आहे की नाही ते चेक करायचं. समजा याच्यामध्ये जर तुमचं अपात्र यादीत नाव असेल तर इथे घाबरायचं काम नाहीये. या अधिकाऱ्याला काय म्हणायचं की बाबा मला पात्र यादीमध्ये यायचं आहे आणि मी पात्र आहे, आमच्याकडे ज्या सरकारने कंडिशन सांगितल्या त्या कंडिशन आम्ही फुलफिल करतो. तर हा महिला व बाल विकास अधिकारी तुमच्याकडनं फॉर्म भरून घेईल आणि फॉर्म भरून घेतल्यानंतर तुमची काय होईल, पडताळणी होईल आणि पडताळणी झाल्यानंतर तुम्हाला काय मिळेल, पैसे मिळायला सुरुवात होईल. मग अपात्र यादीमध्ये नाव नाहीये, सेम तुम्ही काय करायचं, त्यांना सांगायचं आणि त्यांना म्हणायचं की आम्हाला पात्र यादीमध्ये घ्या आणि आम्हाला इथून पुढचे पैसे द्या.
त्यानंतर लाडकी बहीण योजना जून आणि जुलैचं रिसेंटली अपडेट आपल्याला मिळालं. तर सरसगट पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्यात यावा म्हणजे काय हो, ज्या अपात्र ठरलेल्या आहेत त्यांना लाभ द्यायचा की नाही द्यायचा, हा प्रश्न या ठिकाणी उभा राहतो. तर लाडक्या बहिणींनो, आपण जो व्हिडिओ बनवलेला होता त्याला सरकारने उत्तर दिलेलं आहे. आपण सरकारला मागणी केली होती अपात्र पात्र बहिणींना, म्हणजे जून आणि जुलै महिन्यामध्ये ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत सत्तावीस प्लस पन्नास लाख यांना सुद्धा काय मिळायला पाहिजे, लाभ मिळायला पाहिजे, यांना सुद्धा लाभ मिळायला पाहिजे. तर सरकार I hope की येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुमची पडताळणी करून प्रत्येक लाडक्या बहिणींना पंधराशे प्लस पंधराशे असं करून तीन हजार रुपये पाठवणार आहेत असं आपल्याला इन्फॉर्मेशन मिळालेली आहे. मग आता हा जून आणि जुलैचा अपडेट काय, ज्या बहिणी पात्र आहेत तर त्या प्रत्येकीलाच मिळायला पाहिजे. आता सरकारने अट टाकली ना की दोन बहिणी असेल, आई असेल, एका घरात तीनच द्या, एक सासू असेल, दोन सून असेल, भांडण होईल, तो कलह होईल. यासाठी यांनी म्हटले की ज्या पात्र असतील सरसगट द्या, कुणालाही वंचित ठेवू नका. बघा, त्यासाठी सुप्रिया सुळे मॅमनी काही ट्वीटसुद्धा केलाय. शासनाच्या लाडकी बहीण योजनेचे निकष पावसाबाबत लोकांचे अंदाज बदलावे त्याप्रमाणे बदलत आहे, पण त्यामुळे चांगल्या हसत्या खेळत्या घरांमध्ये सासू सुना, जावा जावा, ननंद जाऊ यांच्यात भांडण लागलेली आहेत. ही भांडणं आजकाल विकोपाला जाऊ लागलेली आहेत, त्यामुळे अनेक घरांची शांतता बिघडली आहे. शासनाने अक्षरशः घराघरात भांडणं लावलेली आहे असे म्हणता येईल. आता शासनानेच ही भांडणं सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा आणि सरसगट पात्र महिलांना योजनेचा लाभ द्यावा. सुप्रियाताई, तुम्ही खूप छान बोललेले आहात, तुम्ही विरोधी आहात, खूप छान बोललेले आहात, पात्र महिलांसाठी तुम्ही बोललात, बरोबर. पण मला सांगा सुप्रियाताई, अपात्र बहिणींचं काय मग? अपात्र बहिणींचं काय? तर तुम्ही हा जो डिसिजन इथे किंवा जे काय म्हटले आहात या ट्विटरला, एक्सला, तर तुम्ही असं बोलायला पाहिजे होतं की अपात्र आणि पात्र बहिणींची काय करा, पडताळणी करा. ज्या बहिणींना पैशाची गरज आहे, नितांत गरज आहे, त्यांनाच तुम्ही काय ठरवा, पात्र ठरवा. यासाठी तुम्हाला लागलं तर वेगळी बॉडी तयार करा, त्या बॉडीच्या माध्यमातून सगळ्या सर्वांची पडताळणी करा. कारण या पात्र बहिणींमध्ये सुद्धा अशा काही बहिणी आहेत की त्यांना त्या योजनेचा लाभ नकोय तरी सुद्धा त्या लाभ घेत आहेत. त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, त्यांच्याकडे कार आहे, त्यांचे इन्कम जास्त आहे, बरोबर, तरीसुद्धा त्यांना लाभ मिळतोय. पण माझ्या अपात्र बहिणींचं काय? आम्हाला याचं उत्तर पाहिजे आहे. नाहीतर निवडणूक आली तर आम्ही विरोधी पक्षांनाही बघू आणि जे सत्तेमध्ये आहेत त्यांनासुद्धा बघू. तर लाडक्या बहिणींनो, आता आपण मुद्द्यावर येऊया. हा लढा फक्त पात्र अपात्राचा नाहीये, हा लढा न्यायाचा आहे. माझ्या अनेक बहिणींना हेच कळत नाहीये की त्यांना अपात्र का ठरवलं गेलं. सरकारकडून कोणतीही स्पष्ट सूचना नाही, कोणताही मेसेज नाही, फक्त खात्यात पैसे आले नाहीत म्हणजे समजायचं की आपण अपात्र झालोय. हे असं कसं चालेल? चला मी तुम्हाला काही प्रमुख कारणं सांगतो ज्यामुळे माझ्या बहिणींना अपात्र ठरवलं गेलंय आणि त्यावर उपाय काय करायचा हे सुद्धा सविस्तरपणे सांगतो. लक्ष देऊन ऐका, एक एक मुद्दा महत्त्वाचा आहे.
पहिलं आणि सर्वात मोठं कारण, तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य जर इन्कम टॅक्स भरत असेल तर तुम्हाला अपात्र ठरवलं जातं. आता यात अनेक बहिणींचा गोंधळ उडतो, दादा, माझा नवरा टॅक्स भरतो, पण मी तर गृहिणी आहे, माझं काही उत्पन्न नाही, मग मला का पैसे नाही? तर बहिणींनो, नियम असा आहे की कुटुंबातील कोणीही म्हणजे पती किंवा पत्नी जर टॅक्स रिटर्न फाईल करत असेल तर लाभ मिळणार नाही.
दुसरं कारण, तुमच्या कुटुंबाच्या नावे जर चार चाकी गाडी म्हणजे कार, जीप, टॅक्सी असेल तर तुम्हाला योजनेतून बाहेर काढलं जातं. पण इथे एक मोठी सूट आहे, ती म्हणजे ट्रॅक्टर. जर तुमच्या कुटुंबाकडे शेतीसाठी ट्रॅक्टर असेल तर तुम्हाला अपात्र ठरवता येत नाही. अनेक बहिणींनाही माहितीच नाहीये. त्यांच्याकडे फक्त ट्रॅक्टर असतो, तरीही त्यांना अपात्र केलं जातं. अशा बहिणींनी आपल्या ट्रॅक्टरच्या आर सी बुकची म्हणजे आर सी बुकची झेरॉक्स घेऊन पडताळणीच्या वेळी अंगणवाडी सेविकेला दाखवायची आहे किंवा अधिकाऱ्यांकडे जमा करायची आहे. तुमचं नाव पुन्हा पात्र यादीत येईल. तिसरं आणि सगळ्यात गंभीर कारण, लाडक्या बहिणींनो, हा मुद्दा खूप काळजीपूर्वक ऐका. डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. सरकारचे पैसे थेट तुमच्या खात्यात याच माध्यमातून येतात. यासाठी तुमचं बँक खातं तुमच्या आधार कार्डशी जोडलेलं असणं फक्त गरजेचं नाही, तर ते एन पी सी आय सर्व्हरवर मॅप असणं अत्यंत आवश्यक आहे. अनेक बहिणींना वाटतं की आमचा आधार तर बँकेला लिंक आहे, पण फक्त लिंक असून चालत नाही. तुम्हाला बँकेत जाऊन एक छोटा फॉर्म भरावा लागतो, ज्याला N P C I mapping consent form म्हणतात. तो फॉर्म भरून दिल्यानंतर बँक तुमचं खातं डी बी टीसाठी सक्रिय करते. हे जर तुमचं झालं नसेल तर सरकार पैसे पाठवूनही ते तुमच्या खात्यात जमा होणार नाहीत आणि तुम्हाला अपात्र ठरवलं जाईल. त्यामुळे माझी प्रत्येक बहिणीला विनंती आहे, उद्याच्या उद्या आपल्या बँकेच्या शाखेत जा आणि विचारा, मॅडम, सर, माझं खातं डी बी टी आणि एन पी सी आयसाठी मॅप आहे का? नसेल तर लगेच करून घ्या. यासाठी तुम्हाला फक्त आधार कार्ड आणि बँक पासबुक लागेल. चौथा कारण, जर तुमच्या कुटुंबात कोणीही शासकीय किंवा निमशासकीय नोकरीत असेल, मग ते राज्य सरकार असो वा केंद्र सरकार, तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळत नाही. यामध्ये मानधन तत्वावर काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका किंवा आशा वर्कर्स यांना सूट देण्यात आली आहे, हे लक्षात घ्या. पाचवं कारण, अनेकदा फॉर्म भरताना तुमच्या नावात, आडनावात किंवा पत्त्यामध्ये चूक झालेली असते. आधार कार्डवरील नाव आणि बँक खात्यावरील नाव जुळत नाही, त्यामुळे सुद्धा पैसे अडकतात. म्हणून पडताळणीसाठी येणाऱ्या सेविकेकडे तुमचा आधार card, bank passbook, ration card तयार ठेवा. सगळी माहिती बरोबर आहे की नाही हे तपासून घ्या. तर बहिणींनो, ही काही प्रमुख कारणं आहेत. आता तुम्हाला काय करायचं आहे? सर्वात आधी तुम्हाला यापैकी कोणत्या कारणाने अपात्र ठरवलं गेलं आहे याचा अंदाज घ्या आणि त्यानुसार मी सांगितलेले कागदपत्र तयार ठेवा. जेव्हा अंगणवाडी सेविका घरी येईल तेव्हा त्यांना शांतपणे सगळी माहिती द्या, कागदपत्र दाखवा. जर त्या म्हणाल्या की त्यांच्याकडे अधिकार नाहीत तर अजिबात वेळ न घालवता थेट पंचायत समिती गाठा. तिथे महिला व बालविकास अधिकाऱ्यांशी बोला, त्यांना आपली समस्या सांगा. घाबरू नका, भांडू नका, शांतपणे आपला हक्क मागा.
आणि हो, आता येऊया ऑगस्टच्या हप्त्याकडे. तर बघा, संभाव्य तारीख आलेली आहे. अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींनो. चौदाव्या हप्त्यासंबंधाची ही न्यूज आहे. ज्या अपात्र बहिणी होत्या कधी जून आणि जुलैमध्ये, जर त्यांची पात्रता पडताळणी योग्य पद्धतीने झाली तर त्या लाडक्या बहिणींना साडेचार हजार रुपये मिळण्याची दाट शक्यता आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. जूनचे पंधराशे, जुलैचे पंधराशे आणि आता ऑगस्टचे पंधराशे असे एकूण साडेचार हजार रुपये तुमच्या खात्यात एकदम जमा होऊ शकतात. पण हे तेव्हाच होईल जेव्हा तुमची पडताळणी यशस्वी होईल. आणि ज्या बहिणींना कंटिन्यू पैसे मिळत होते, जून जुलैचे पैसे मिळाले, त्यांना आता ऑगस्टचा हप्ता मिळणार आहे. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनच्या दिवशी जुलैचा हप्ता देण्यात आला, त्यानंतर आता लवकरच ऑगस्टचा हप्ता देण्यात येईल. ऑगस्ट हप्त्याची अद्याप समोर आलेली नाही, परंतु लवकरच पैसे येतील. बघा, आपण काय बोललो होतो, आपण एक व्हिडिओ घेतला होता आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं की ऑगस्ट महिन्याचा हप्ता ऑगस्टमध्येच देण्यात यावा, म्हणजे ज्या महिन्याचा हप्ता त्याच महिन्यात देण्यात यावा. याच्या अनुषंगाने सरकारने काय केलेलं आहे, या शेवटच्या दोन आठवड्यांमध्ये म्हणजे साधारणपणे वीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला कधीही काय येऊ शकतं, ऑगस्टचा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये जमा होऊ शकतो. तर माझं सरकारला एवढंच म्हणणं आहे की जर तुम्ही पात्र बहिणींसाठी एवढं करत आहात तर माझ्या अपात्र राहिलेल्या बहिणी आहेत यांच्यासाठी सुद्धा स्टेप्स घ्या आणि माझ्या अपात्र बहिणींना जून, जुलै प्लस ऑगस्ट या महिन्याचा निधी एकत्रच तुम्ही द्या. प्लीज सरकारला माझी एवढीच नम्र विनंती आहे की माझ्या लाडक्या बहिणींना नाराज करू नका. आणि खरंच आमच्या लाडक्या बहिणींना पैशाची नितांत गरज आहे. पंधराशे रुपयांनी कोणाचं घर चालत नाही, पण त्या पैशांनी घरात छोट्या मोठ्या गरजा पूर्ण होतात, मुलांच्या शिक्षणाला हातभार लागतो, घरात आजारपण आलं तर औषधाला पैसे होतात. हे पंधराशे रुपये माझ्या बहिणींसाठी स्वाभिमान आहेत. एवढं मी सरकारकडे मागणी करतो आणि कोणत्याच लाडक्या बहिणींना अपात्र ठरवू नका, कारण पंधराशे रुपयांनी माझ्या लाडक्या बहिणी आणि तुमचे तुम्ही जर बघितलं तर संबंध खराब होऊ शकतात. म्हणून मला असं म्हणायचं आहे, आमच्या लाडक्या बहिणींना प्लीज करून अपात्र करू नका. एवढीच मागणी माझी सरकारकडे आहे. आणि लाडक्या बहिणी.